गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याणजवळील अटाळी परिसरात रंजना पाटेकर या वृद्ध महिलेची दागिने चोरून तिची हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी खडकपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. तपासात काहीच धागेदोरे नसल्यानं पोलिसांसमोर आरोपीला पकडण्याचं आव्हान उभं ठाकलं होतं. पोलिसांनी या परिसरातील सराईत गुन्हेगारांची चौकशी, तांत्रिक तपास करत अखेर खडकपाडा पोलिसांनी वृद्ध महिलेची हत्या करणारा चांद उर्फ अकबर मोहम्मद शेख याला बेड्या ठोकल्यात. तपासादरम्यान अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. चांद शेख याने याआधी देखील हत्येच्या गुन्ह्यामध्ये नऊ वर्ष शिक्षा भोगली होती. नऊ महिन्यापूर्वी सुटका झाली होती. सुटून आल्यानंतर त्याला मोमोज विक्रीचा व्यवसाय सुरू करायचा होता. पैशांची चणचण असल्यानं त्यानं चोरीच्या उद्देशानं या वृद्ध महिला रंजना पाटकर यांची हत्या केली. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक गुन्हे संदीप शिवले, पो सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड, अनिल गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन दांडेगावकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुधीर पारील, पोलीस हवालदार राजू लोखंडे, योगेश बुधकर, कुंदन भामरे, संदीप भोईर, विनोद कांबडी, किरण शिर्के, संजय चव्हाण, ज्योती देसले, पोलीस शिपाई ललित शिंदे, महेश बंगाड, राहुल शिंदे, अविनाश पाटील, अनंता देसले, मुरज खडाळे, मनोहर भोईर, धनराज तरे यांनी केली.
एकाच्या एका वृद्ध महिलेच्या घरात शिरून तिची हत्या करून सोनं लुटणारा एक आरोपी आपण पकडलेला आहे. नेमका कशा प्रकारे याचा छडा लागलेला आहे आणि त्यांनी नेमकं ही चोरी का केली?
वीस मार्च ही घटना आहे. अटाळी गावामध्ये रजनी पाटकर म्हणून साठ वर्षाच्या महिला त्या ठिकाणी राहत होत्या आणि त्या त्यांचा संध्याकाळच्या वेळेस एकाने गळ्या गळ्यातील मंगळसूत्र आणि कानातील कर्णफुले हे चोरून ज्याचा खून करण्यात आला होता, असा प्रकारचा गुन्हा खडकपाडा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता. आणि गुन्हा दाखल झाल्यापासूनच आमच्या पोलीस स्टेशनची टीम असेल आणि इतरही आमच्या डिटेक्शनच्या टीम असतील त्या पाठीमागे पूर्णपणे काम करत होत्या.
आणि साधारणपणे हा वीस तारखेला गुन्हा झाल्यापासून आपल्या सहा टीम म्हणजे खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, त्यानंतर आपल्या विविध झोनमधील पोलीस स्टेशनमधीलचे पण आपण जे चांगले डिटेक्शन ऑफिसर्स आहेत त्यांनासुद्धा या टीममध्ये काम करत होता. आणि असे असताना त्या ठिकाणी कोणताही पुरावा त्या ठिकाणी नव्हता, ज्या ठिकाणी आपण एकही कोणता धागादोरा आमच्यापर्यंत नव्हता. पण ह्या सर्व टीमने अतिशय उत्कृष्टपणे तपास करून त्याच्यामध्ये आम्ही एका आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या सदर आरोपीकडून जो काही मुद्देमाल जो आहे सदर गुन्ह्यामधील गेलेला तो सुद्धा रिकव्हर करण्यात आलेला आहे. हा अतिशय चॅलेंजिंग असा प्रकारचा गुन्हा होता, कारण का अटाळीसारखा परिसर आहे, अतिशय गजबजलेला, अतिशय बैठ्या चाळीचा परिसर आहे आणि आसपास एवढं सगळे लोकं असताना त्या ठिकाणी एका महिलेचा त्या ठिकाणी मर्डर झालेला आहे आणि त्याची कोणताही पुरावा आम्हाला त्या ठिकाणी मिळत नव्हता. अशा याच्यामधून आमच्या पोलीस स्टेशनचे आणि आपले विभागाचे ए सी पी कल्याणजी घेटे असतील, त्यानंतर senior P I Waghmode, P I Shivle स्वतः ते I O आहे या गुन्ह्याचे, आणि आपली डी बीचे सर्व म्हणजे A P I Vijay Gaikwad, Anil Gaikwad आणि त्यांच्या सर्व टीमने, त्याच्यामध्ये पी एस I Dandegaonkar आहे, S I Sudhir Patil, police हवालदार राजू लोखंडे, योगेश भूतकर, कुंदन भामरे, संदीप भोईर, विनोद कांबडी, किरण शिर्के, संजय चव्हाण, ज्योती देसले, पोलीस शिपाई ललित शिंदे, महेश बगाड, राहुल शिंदे, अविनाश पाटील, अनंता देसले, सूरज खंडाळे, मनोहर भोईर आणि धनंजय तरे या सर्व टीमनी मागच्या बारा तेरा दिवसामध्ये अहोरात्र मेहनत घेतली आणि त्याच्यामध्ये जो अटक आरोपी आहे त्याचं नाव आहे चांद उर्फ अकबर मोहम्मद शेख आणि याच्या बाबतीमध्ये या आरोपीचं पूर्व इतिहाससुद्धा आहे. यापूर्वी हाच आरोपी पाठीमागे आठ ते नऊ वर्ष हा जेलमध्ये होता. कोळशेवाडीची एक एकशे बावीस अब्लिक दोन हजार चौदा हा तीनशे दोनचा म्हणजे खुनाचा एक गुन्हा त्याच्यावरती दाखल होता आणि त्या गुन्ह्याच्या त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सदर आरोपीला शिक्षा झालेली होती आणि तो नऊ वर्ष हा जेलमध्ये, आदरावाडी जेलमध्ये होता. तो मागच्या सात ते आठ दिवसा सात ते आठ महिन्यापूर्वीच त्यातून जेलमधून सदर गुन्ह्यामधून तो सुटला होता आणि तो नव्याने त्या अटाळी भागामध्ये ज्या ठिकाणी हे घटनास्थळ आहे त्याच्याच भागामध्ये तो राहण्याकरता गेला होता आणि त्यांनीच हा खून केल्याचा आमच्या तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि हे तपास करत असताना आम्ही जवळजवळ त्या ठिकाणच्या त्या भागातील जे काही सर्व घरं आहेत, घरातील असणाऱ्या व्यक्ती असतील त्या सर्वांचा त्या ठिकाणी माहिती घेत होतो. शिवाय त्या एरियामध्ये राहणारे रेकॉर्डचे काय आमचे गुन्हेगार असतील किंवा इतरही त्या ठिकाणी काही गरजुले आहेत का किंवा त्या ठिकाणी असेच नशा करणारे असे काही लोक त्या ठिकाणी आहेत का, अशा प्रकारचा करून हा पूर्ण संपूर्ण टीम प्रत्येक घर ना घर जाऊन त्या ठिकाणी चेक करत होती. आणि बारा तेरा दिवस ही आमची सर्व जे अधिकारी कर्मचाऱ्यांची नावं घेतली मी, त्यांनी त्या ठिकाणी अथक परिश्रम करून हा गुन्हा हे केलेला आहे, डिटेक्ट केलेला आहे. सदर आरोपीला काहीतरी व्यवसाय सुरू करायचा होता, त्याकरता त्याला पैशाची आवश्यकता होती, म्हणून त्यांनी हा सदरचा गुन्हा केल्याचं आमच्या आता प्राथमिक तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि सदरची महिला ही संध्याकाळच्या वेळेस घरात एकटीच होती आणि त्या महिला घरात एकटी असताना सदर आरोपीने त्या ठिकाणी त्या महिलेकडे पाणी मागितलं. ज्यावेळेस महिला आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी टी व्हीचा आवाज वाढवला आणि गळ्यातील आणि कानातील कर्णफुले त्या ठिकाणी चोरून त्या महिलेचा खून केलेला आहे. अशा प्रकारचा घटना या ठिकाणी घडली आणि त्या सध्या आता तो आरोपी आमच्या अटकेमध्ये आहे आणि त्याच्याकडून जे काही मुद्देमाल गुन्ह्यामध्ये गेलेला होता तो सर्व आम्ही आता रिकव्हर केलेला आहे.
सर,
यापूर्वीसुद्धा सदरचा गुन्हा झाल्यानंतर काही तिथल्या जे महिलांचे नातेवाईक असतील किंवा आसपासचे लोकांच्या इन्क्वायरीमधून, चौकशीमधून एका इस्मावरती, एका मुलावरती आपण त्यांनी सगळ्यांनी संशय व्यक्त केला होता. तो मुलगा हा त्या शेजारीच राहणारा होता आणि त्यांनी यापूर्वीसुद्धा त्यांच्यामध्ये काही वाद झाले होते आणि चोरीचासुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला होता. त्यावरून सदर आरो आरोपीला सदर याला संशयिताला आम्ही त्यामध्ये अटक केलेली होती. त्याचीसुद्धा पोलीस रिमांड यामध्ये घेतली गेली होती. पण नंतर तपासामध्ये लक्षात आलं की त्या ठिकाणी त्याचा रोल जो आहे तो गुन्ह्यामध्ये निष्पन्न होत नव्हता. म्हणून त्या सदर आरोपीच्या वरती पेक्षा या इतर कोणता आरोपी आहे का याबाबतची आमची तपास टीम त्या ठिकाणी पॅरली तपास करतच होती आणि त्या तपासामधूनच आपण हा नवीन आरोपी निष्पन्न झालेला आहे. सध्या जो पहिला संशय आरोपी अटक केलेला जो होता तो सध्या आम्ही जेलला जेल सध्या जेलमध्ये आहे, एम सी आरमध्ये आहे. आम्ही आम्ही आता लवकरच त्यामध्ये सदर आरोपीच्या बाबतचा जो आमचा रिपोर्ट आहे की या नवीन आरोपी अटक झाल्याबद्दलचा तो आम्ही कोर्टात देऊ, जेणेकरून त्या ह्याच्यामधून त्या गुन्ह्यामधून आपण त्यांना बाहेर काढता येईल.
दरम्यान या गुन्ह्यात खडकपाडा पोलिसांनी मयत महिलेच्या शेजारी राहणाऱ्या दीपेश सपकाळे याला मयत महिलेच्या कुटुंबियाच्या संशयावरून अटक केली होती. अटक केल्यानंतर पोलीस कोठडीत पाठवण्यात आलं. त्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी मिळाल्यानं त्याची रवानगी आधारवाडी जेलमध्ये करण्यात आली होती. पंधरा दिवसांपासून खोट्या गुन्ह्यात जेलमध्ये असलेल्या दीपेश सपकाळे याला जेलमधून काढण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली असून त्याची सुटका देखील होईल. मात्र खोट्या गुन्ह्यात जेलमध्ये गेलेल्या दीपेशची नाहक बदनामी झाली असून ती कशी भरून निघणार असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.